काल महाविकास आघाडीने सकाळी बंदचं आव्हान केलेलं होतं परंतु बंदला न्यायालयाने आदेश दिला की बंद करू नये हा बेकायदेशीर असेल न्यायालयाचा मान राखून महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी आज मुख मोर्चा काढून आणि काळ्या फिती बांधून हा बदलापूरच्या घटनेच्या निषेधार्थ निवेदन आज प्रांताधिकारी साहेबांना देण्यात आलेलं आहे प्रांताधिकारींचे प्रतिनिधी माननीय महेंद्र माळी साहेब तहसीलदार यांनी हे निवेदन स्वीकारलेलं आहे आणि महाविकास आघाडीच्या या सर्व तीव्र भावना आज त्यांनी जाणून घेतलेल्या आहेत आणि या भावना शासनापर्यंत पोचतीलच आणि नराधमाला फाशीची शिक्षा होईलच अशी अपेक्षा बाळगतो आणि आज सर्व महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस शिवसेना कम्युनिस्ट पक्ष आणि इतर सर्व घटक पक्ष महाराष्ट्र वाहतूक सेना असेल काँग्रेसच्या विविध आघाड्या असतील शिवसेनेची युवा सेनेची आघाडी असेल सर्व पदाधिकाऱ्यांनी आज आपला या बंद जरी नसला तरी देखील काळ्या भीती बांधून आज या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे